बेकायदेशीर गर्भपात केंद्रावर आरोग्य विभागासह पोलिसांचा छापा एकीकडे एक स्त्री जन्मदर हा झपाट्याने कमी होत असल्याचं चित्र असताना भ्रूण हत्येचं प्रमाण काही कमी होताना दिसत नाही गर्भलिंग निदान करून गर्भपात करण्यास सक्ती असताना अनेकदा अवैध गर्भपात होतात असाच काहीचा प्रकार बीटच्या गेवराईमध्ये उघडकीस आला गेवराई शहरातील संजय नगर भाग परिसरातील एका घरात अवैध गर्भपात केला जात असल्याची माहिती जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अशोक बडे यांना मिळाले होते त्याप्रमाणे आरोग्य विभाग व पोलीस प्रशासनानं छापा टाकला असता या कारवाईमध्ये अवैध गर्भपात साहित्य मिळून विशेष म्हणजे आरोपी महिला ही अवैध गर्भपात प्रकरणी गेली होती तिची जामिनावर सुटका झालेली असताना तिने दुसऱ्यांदा असा गुन्हा केला या प्रकरणामध्ये तीन लोकांसह विविध साहित्य ताब्यात घेण्यात आलंय या प्रकरणी पुढील कारवाई सुरू आहे या कारवाई दरम्यान जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अशोक बडे स्थानिक गुन्हा निवेशन शाखेचे पोलीस निरीक्षक संतोष साबळे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेखा धस डॉक्टर नोमानी डॉक्टर राजेश शिंदे उपस्थित होते आम्हाला एक आठ दिवसापूर्वी साधारणतः तक्रार प्राप्त झाली होती की अशा प्रकारे अवैध गर्भलिंग निदान आणि गर्भपात करण्याचे प्रकार देवराई येथे सुरू आहेत त्यानुसार आम्ही पोलीस प्रशासन आणि महसूल जिल्हाधिकारी मॅडम असतील एस पी मॅ एस पी सर असतील आम्ही एक आठ दिवसापासून या सर्व गोष्टींचं नियोजन करत होतो आणि पोलिस आणि महसूल प्रशासनाच्या सहकार्याने आम्ही हे हा जो काही प्रकार होत आहे हा ट्रेस करण्याचा प्रयत्न केला त्यानुसार आमचा काल जो काही प्रयत्न होता तो सफल झाला आणि ज्या काही फोन नंबरवरून आम्हाला ज्या गोष्टी कळाल्या तसं आम्ही आज सकाळी सहा वाजता ग्रेड प्लॅन केली होती सावळेसाहेब असतील दस मॅडम असतील आम्ही सगळ्यांनी हे पूर्ण नियोजनबद्ध पद्धतीने केलं होतं आणि गर्भवती महिला पण आम्ही एक तयार केली होती आणि त्यानुसार संपर्क करत करत आम्ही ते सकाळी सात वाजता पोचलो आणि ते गर्भपात करणारे जे व्यक्ती आहेत ते आणि त्यांना सहकार्य करणारे दोघं जण असे आम्हाला आढळून आले सोनोग्राफी मशीन आम्ही ताब्यात घेतलेली आहे त्याचबरोबर वर, गर्भपात करण्यासाठी जी काही लागणारी औषधे असतात ती पण आम्ही ताब्यात घेतलेली आहे त्यासाठी लागणारी जी काही हत्यारी असतात ती पण आम्ही ताब्यात घेतलेली आहे आता पुढची कारवाई कशी केली जाणार आहे गुन्हा दाखल करण्याच्या संदर्भात कसा विषय असेल ते प्रक्रिया तर चालू आहे मात्र असे प्रकार बीड जिल्ह्यामध्ये वारंवार वडकीस येत आहेत तर त्या अनुषंगाने कडक कारवाईची कशी आरोग्य विभागाची भूमिका असेल नाही आम्ही असे जे काही डिक्वाय केसेस आहेत किंवा ज्या काही तक्रारी आहेत किंवा खबऱ्या योजना असेल समाज प्रबोधन असेल हो या माध्यमातून असे प्रकार होऊ नयेत यासाठी प्रयत्न आहे मात्र जे पकडले गेलेले आरोपी आहेत त्यांच्याकडून या अगोदर देखील त्यांना अटक केली गेली होती मात्र त्यांना परत जामीनवर सुटून आल्यानंतर परत तोच गोरखधंदा सुरू केला गेला म्हणजे यात कुठेतरी कायदा कमी पडतोय कमकुवत होतोय का ॲक्शन कमी घेतली जाते आता यापूर्वीचं मी काही सांगू शकत नाही तो आता जे काही आहे ते गुन्हा नोंद करून पुढील कारवाई करण्याचा आम्ही चांगल्या प्रकारे कारवाई करण्याचा प्रयत्न करतो एकूण किती आरोपी ताब्यात घेतले आणि किती पैसे घेतले जातात ताब्यात नाही अजून म्हणजे प्रक्रिया चालू आहे साधारणतः किती आरोपी असतील नाही सांगता येणार ओके थँक्यू लोकनायक न्यूज